महायुतीची कर्जमाफीची मानसिकता नव्हती, त्यांना फक्त निवडणुकीमध्ये मतं घ्यायचे होते, सत्ता आणायची होती, पाच वर्ष कर्जमाफीच्या मुद्द्याला बगल द्यायची होती आणि त्यानंतर घोषणा करून निवडणुका घ्यायच्या होत्या आणि त्या निवडणुका झाल्यानंतर पुढे जर सरकार आलं तर बघू आणि नाही सरकार आलं, दुसरं सरकार आलं तर मग त्यांच्या बोकांडी बसू, अशा पद्धतीचा प्लॅन यांचा होता. आणि त्याच पद्धतीनं हे विधानसभेच्या निवडणुका झाल्यापासून आतापर्यंत वागत आलेले आहेत. परंतु फक्त पाच टक्के, माझ्यासारख्या पाच टक्के लोकांनी विरोध केला. त्या विरोधामुळं ही मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये एक समिती नियुक्त झालेली आहे. त्याच्यावर मी सविस्तर बोलणार आहे आणि तुम्हाला त्याची आतली बाजू सांगणार आहे. आणि फक्त पाच टक्के लोकांनी उठाव केला तर सरकार समिती गठीत करू शकतं. अहो पंधरा वीस टक्के लोक जर रस्त्यावर आले ना शेतकऱ्यांचे तर यांचा बाप कर्जमाफी करेल, इतकं सोपं आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat Patil. अनिल बोंडे हे राज्यसभेचे खासदार आहेत. त्यांच्या फेसबुकच्या वॉलवरून त्यांनी एक पोस्ट शेअर केली. त्या पोस्टमध्ये वरी मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा फोटो, खाली सुधीरभाऊ मुनगंटीवारांचा फोटो आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की सरकार प्रत्येक शब्द पाळणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि ती समिती त्या ठिकाणी निर्णय देईल आणि तो निर्णय झाल्यानंतर कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येईल, अशा पद्धतीचं हे करण्यात आलेलं आहे. परंतु प्राथमिक अंदाज माझा काय सांगतोय माहितीये का, सध्या जे शेतकऱ्यांनी आंदोलनं सुरू केलेले आहेत त्या आंदोलनाला कुठेतरी थांबवण्यासाठी, शमवण्यासाठी हा अशा पद्धतीचा समितीचा घाट घालण्यात आलेला आहे. ही प्रथम दर्शनी त्या ठिकाणी माझा एक अंदाज आहे. त्याच्यामध्ये काय आहे, रघुनाथदादा पाटील यांनी सुद्धा माहिती दिली की एकवीस मार्चला अजितदादा पवार यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या उपस्थितीमध्ये कर्जमाफीचा अभ्यास करण्यासाठीची कमिटी त्या ठिकाणी गठीत केली. ती कमिटी एक महिन्यामध्ये त्यांचा अहवाल सादर करेल. एकवीस मार्च ते एकवीस एप्रिल या एक महिन्यामध्ये अहवाल सादर करेल असं रघुनाथदादांचं म्हणणं आहे. परंतु ती कमिटी चार वर्ष अहवाल सादर करायला लावेल लावल असं माझं म्हणणं आहे, कारण की यांची नियत नाहीये, यांची मानसिकता नाहीये. ठीक आहे, तर हे शेतकऱ्यांना याच्या आडून गंडवण्याचा प्रयत्न करतायत. पण मला असं म्हणायचं आहे, आपण ते त्यांच्यावर बुमरँग करूयात ना. मी नेहमी सांगतो, पुरावे देतो मी, की विधानसभेच्या निवडणुकीपासनं, हिवाळी अधिवेशनापासनं अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत सरकारनं आपल्याला आशेवर ठेवलेलं आहे आणि अठ्ठावीस तारखेला अजितदादांनी सांगितलंय की कर्जमाफी होणार नाहीये, बरोबर. तर तो धागा पकडून आपण बँका भरायच्याच नाहीयेत. आणि आता अजून एक धागा भेटलाय की मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये कमिटी गठीत झाली आहे, त्या कमिटीचा अहवाल येऊ द्या, त्यानंतर आम्ही कर्ज भरू. कारण एकीकडे कमिटी गठीत करायची, एकीकडे घोषणा द्यायच्या, एकीकडे आमची मानसिकता आहे असं सांगायचं आणि दुसरीकडे बँकांना कर्ज वसुल्या करायला लावायचा, हा जो मोगली कारभार आहे हा सरकारनं थांबवला पाहिजे आणि याच्या विरोधात शेतकऱ्यांनी एकवटला पाहिजे. मी सुरुवात केली स्वतः, साखरखेर्डा पोलीस स्टेशन आहे माझं, तिथं मी सरकारवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली, मी त्या ठिकाणी निवेदन दिलं. त्याची प्रेरणा घेऊन आम्ही डबल शरद जोशी साहेबांच्या शेतकरी संघटनेसह मी सुद्धा काल अंढेरा पोलीस स्टेशनला होतो. शंभर दीडशे शेतकरी आम्ही त्या ठिकाणी होतो. डीवायएसपी ना यावं लागलं, थोड्या वेळात एस पी सुद्धा त्या ठिकाणी येणार होते. शेतकऱ्यांच्या एकीनं सरकार घाबरतं. शेतकऱ्यांनी सरकारं पाडलेली आहेत. राजू शेट्टींची मुलाखत घेतली, त्यांनी सांगितलं की गावखेड्यामध्ये मंत्री आणि आमदार यायला घाबरला पाहिजे, अशी परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. आज बँका जर तुमच्याकडे येत असतील तर त्यांना सांगा सरकारनं कमिटी गठीत केली आहे, सध्या येऊ नका, तो अहवाल आल्यानंतर या. ती कमिटी आपली दिशाभूल करण्यासाठी हे लक्षात घ्या आणि म्हणून रस्त्यावर उतरा. बरोबर आहे, नियोजन तर आमचं चालूच आहे, आम्ही आमच्या लेवलवर करतोच आहे, परंतु एवढ्या मोठ कारण कोणी पश्चिम महाराष्ट्रातून फोन करतंय, कोणी इकडं खानदेशातून नंदुरबारहून फोन करतंय, कोणी इकडं चंद्रपूरहून फोन करतंय, कोणी इकडं सोलापूर कोल्हापूर पार इकडं पंढरपूर किंवा मराठवाड्यातनं फोन करतंय. आणि या सगळ्या लोकांना एकत्रित आणणं हे खूप जिकरीचं आणि खूप मोठं आव्हान आहे, पण ते पण आपण करतो आहोत. आपण या माध्यमातून हे लोक नाही आले तर मी पुढे होणार आहे, परंतु आंदोलन करणार, भूतो न भविष्य ते करणार आणि सरकारला त्यांचा शब्द टिकवण्यासाठी बाध्य करणार. अहो माझ्यासारखे आम्ही पाच टक्के लोक भांडतोय, तुम्ही सगळे काय करताय घरी? तुम्ही घराच्या बाहेर पडा, ज्याला रस्ता अडवता असेल त्यांना रस्ता अडवा, ज्याला पोलीस स्टेशनला निवेदन देता येत असेल, रिपोर्ट देता येत असेल त्यांना रिपोर्ट द्या, ज्याला अजून लक्षवेधी करता येईल ते ती करा, कुणी आमदाराच्या घराबाहेर आंदोलन करा, तुम्ही कुणी गावामध्ये उपोषण करा, कुणी आत्मदहन करण्याचं लक्षवेधीचे आंदोलन करा, कुणी विहिरीत आंदोलन करा, कुणी झाडावर आंदोलन करा, कुणी तहसीलदारांना निवेदन द्या, कुणी तलाठी अधिकारी यांना निवेदन द्या, या सगळ्या गोष्टी करा. कुणी माजी आमदार, माजी खासदार, विरोधी पक्षातले नेते घंटा बजाव, त्या लागल्या सगळ्या लोकांना जागृत करा, तेव्हा कुठं होईल हे? म्हणजे काल आम्ही अंढेरा पोलीस स्टेशनमध्ये, परगावचे अंढेऱ्याच्या गावामध्ये ते पोलीस स्टेशन आहे, पण त्या गावातलं कोणीच आलेलं नाहीये. ठीक आहे, त्यांच्यापर्यंत बातमी पोचली नसेल, परंतु शेतकऱ्यांनी पेटून उठलं पाहिजे. आणि सरकारनं कमिटी गठीत गठीत केली, यामध्ये दोन गोष्टी आहे. एक म्हणजे आपण जो विरोध करतो आहोत या विरोधाला सरकार घाबरलेलं आहे, आणि दुसरं म्हणजे हा विरोध शमवण्यासाठीचा जो त्यांचा प्रयत्न आहे, त्यांना त्यातून कर्जमाफी करायची नाहीये. त्याच्यामुळं रस्त्यावर उतरल्याशिवाय आणि त्यांच्याशी भांडल्याशिवाय त्या ठिकाणी हे ऐकणार नाहीयेत. आंदोलन ठरवूयात आणि मी तुम्हाला त्या ठिकाणी हाक देणार आहे, तुम्हाला ओ द्यायचं काम करायचं आहे. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल फॉलो करा. जरा डिस्क्रिप्शनमध्ये जा, त्या ठिकाणी फेसबुकची पेजची लिंक आहे, माझ्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर जा. छोट्या मोठ्या सगळ्या अपडेट त्या ठिकाणी आपण देतो आहोत. आणि त्याच माध्यमातून, कारण की एखादं पोस्टर जर टाकायचं असेल त्यासाठी आपण व्हिडिओ नाही करणार ना, तर त्या ठिकाणी तुम्हाला ते बघता येईल, तिथं सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.